उडी मार ना. लागतंय का खाली उडी मारल्यावर? लागत नाही ना. पावता तरी येत आहे का? नुसती पळती. पाहू ना जरा.
पाय चांगले हल ना माग माश्यावर.
दिदे, इकडे बघ, फोटो काढते मी. आता बस ना, कधीच पोहती तू?
तुला जायचं का?
थंडी वाजली ना? तुला जायचं बाई गुंजन?
आई रे पुरी बस.
बस झालं आता, चल. 1-1.5 तास झालं ना. तुला काय वाटतं का? चालू आहे इकडं आता सत्यनारायण महाराज की जय.
असताना हे व्रताचार करून ब्राह्मणार्थ हे व्रत केले. दुसऱ्या अध्यायामध्ये ब्राह्मणार्थ व्रताचार करून केले आणि तिसऱ्या अध्यायामध्ये व्रतानुदानी कन्या कला उद्ये हे व्रताची पूजा चालू असताना व्रत पूजा करत असताना कधी केले आणि तिसऱ्या अध्यायामध्ये कन्या कलावतीची हे व्रत पूजा चालू असताना ते व्रत पूजन केले आणि चौथ्या अध्यायामध्ये हे व्रताचार करून अनंतानी वैश्वानार्थ हे व्रत पूजन केले.
काय खाली हो बाई.
त्या दिवशी व्रताची पूजा करून कुणी काल म्हणतील, कुणी इष्ट म्हणतील, कुणी सत्य म्हणतील, कुणी सत्य अंबाई म्हणतील, कुणी सत्य रूपाचे पाच अध्याय पूजवतात. इति श्री सत्यनारायण पंचमोध्याय. सत्यनारायण महाराज की कुंकुवाई महाकाली महालक्ष्मी महादेवी सरस्वती जगदंबा कुलस्वामी देवता श्री लक्ष्मी सहित सत्यनारायण देवता सौभाग्य समर्पयामि.
की जय. लय क्लिअर निघत.
उदबत्ती ओवाळायची. धूपं ग्राहपयामि. धूर्वशी धूपं धूपानांतर देवता दीपं दर्शयामि. पाण्याची परत देवता नैवेद्यं समर्पयामि. प्रसाद देवता नैवेद्य प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, स्वाहा, ब्रह्मणे नमः नैवेद्यं महाकाली महालक्ष्मी
ही आमची मावशी आहे. ह्या दोघी बहिणी बहिणी इथं. आणि हे यांचे नातू. हे तर येडच आहे सगळं. नुसतं मोबाईल पाहते. लाव. ही आमची भाऊजाई आहे, मावस भावाची बायको. आणि ही माझी जाऊबाई आहेत. आणि आमचा लाडू नाकातून शेंबूड आला लाडूच्या. नाकपुसा नाकपुसा. आणि हे पण आमच्या भाऊजाईच आहेत. हो काय भाऊजाई लाजती. हा, काय होतं इन्स्टाला टाकल्यावर? मग काय झालं? कमून कमून माझ्या टाकलं कशाला? तुम्ही तुमचं स्वतः काढलं नाही ना. ही माझी लेक आहे. आणि ह्या मॅडम आल्या, ह्या मॅडम आल्या. कुठे गेलत्या? कॉलेजला गेलत्या मॅडम, कॉलेजला गेलत्या. लाडू, माझे लाडू, हे माझे लाडू सगळं टिकली टिकली टिकली. लाडू, हाय हाय लाडू, ये लाडू.
आता बास्केट गोड.
नाही, आता नाही. तुम्हाला दाखवू द्या ना मला, तुम्ही कशा नाचत्या, कशा फिरत्या, काय करत्या, सगळं मला बघू दे ना. आणि ही इथं अशी साडी बिडी घालून ओके मध्ये. मधुगुली कुठे गेली काय माहिती. मधुगुली नाही वा. आणि माझी लेक आहे. चला, असंच कंटिन्यू करा. त्यांची पूजा चालू आहे आतमध्ये.
इतक्यातच आले आम्ही कॉलेज. काढायला नको. थांब, मला गरम झालंय लय, मी बाहेर ना आले.
पंखा बंद कर.
आरती चालू झाली, आरती चालू झाली, आरती चालू झाली. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना कामना पूर्ती. घ्यावं लागतं. मी सांगते ते घेतो का?
हो, ते हा सांगा.
मी सांगू का?
इथून तिथून पेरला रुसून, पेरला लसूण, राधा गेली रुसून, आणली सायकलवर बसून.
अयो, सायकलवर कशाला?
मग बैलगाडी आणू का?
हेलिकॉप्टर बोले इडले इथंच.
जा.
ती कुसर दम नाही, उडूस तर दम नाही तर हेलिकॉप्टर.
वहिनी घ्या.
बर.
चांदीच्या वाटीत साखराचे खडे, चांदीच्या वाटीत साखराचे खडे, कृष्णाचं नाव घेते सत्यनारायण पुढे.
बर.
हा वा वा, व्हेरी नाईस. टाळ्या तरी वाजवा. काय बायात ग.
इथं काय दक्षिण फार 100-50 रुपये दर्शन घ्या. सगळ्या पाहुण्याचं दर्शन घ्या, आई वडिलाचं दर्शन घ्या. चला, चला प्रसाद घ्यायला बाकीचे सगळे लोक.
सगळे लोक या पुढं, सगळ्यांनी प्रसाद घ्या आरामात पुढं. गणू, तू प्रसाद घे.